नमस्कार मराठी मंडळी, मंत्री दिलीप वळसे पाटील यांचा अपघात. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आगामी लोकसभा निवडणुकीत किती जागा मिळणार याबाबत अद्याप निश्चित आकडेवारी समोर आलेली नाही. तरी देखील त्यांनी आपल्या स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली आहे. या यादीमध्ये दिलीप वळसे पाटील यांना देखील स्थान देण्यात आले आहे. परंतु मंत्री दिलीप वळसे पाटील यांचा अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. ऐन लोकसभा निवडणुकीत दिलीप वळसे पाटील यांना किमान 2 महिने तरी विश्रांतीची गरज असणार आहे. दिलीप वळसे पाटील घरात पाय घसरून पडले आहेत. त्यांच्या खुब्याला मार लागला असून हात फ्रॅक्चर झाला आहे. पुण्यातील एका खाजगी रुग्णालयात दिलीप वळसे पाटील यांना दाखल केले असून त्यांच्यावर शस्त्रक्रिया होणार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.